अशोक सोनवणे जे वॉचमॅन आहेत तिथले, त्यांना मारले आणि तिथं भाऊ आलेत आणि भावासोबत पण ह्यांनी भांडण करायलेत. तर मी केजला होतो, केजहून तिथं आलो. तर परिस्थिती अशी होती की जे बाहेरून खंडणी मागायला आले होते वाल्मिक अण्णा कराडच्या नावाने, त्यांचं नाव सांगून त्या लोकांना एका रूममध्ये बसवलं होतं. मी सुरुवातीला तिथं गेलो तर तिथं वाल्मिक अण्णा कराडचे फोन येत होते. बाजूचे सरपंच आहेत संजय केदार, त्यांच्या मोबाईलवर, आणि ते विचारत होते संतोष देशमुख विषयी माहिती. मग तिथून मी स्वतः, त्याची पण माहिती घेतली पाहिजे तुम्ही, की मी स्वतः केज पोलीस स्टेशनचे जे PSI आहेत आनंद शिंदे साहेब, त्यांना फोन केला आणि मी स्वतः, आनंद शिंदे साहेब ते नांदूरला होते, त्यांना म्हणलं अर्जंट या, काहीतरी भांडण झालंय. तर ते तिथं आले आणि आम्हाला मुळात भांडण करायचंच नव्हतं. आम्हाला फक्त तो प्रोजेक्ट तिथं आलेला आहे, तिथले लोक जे आहेत त्यांना संरक्षण द्यायचं होतं किंवा त्यांच्या गावातले होते त्या हिशोबाने आम्ही तिथं गेलेलो होतो, माझे भाऊ. तर तिथून आम्ही PSI Shinde साहेबांना बोलवलं, ह्याची तुम्ही माहिती एकदा चांगली घ्या. आणि शिंदे साहेबाला बोलवल्यानंतर शिंदे साहेबांना हे जे आरोपी आहेत, हे ज्या दिवशी ही घटना घडली आणि जे माझ्या भावाच्या खुनाचे आरोपी आहेत सगळे, तर त्यांना आम्ही तिथून त्या गाडीमध्ये त्यांना म्हणजे कुठल्याही गावकऱ्यांना त्रास न होऊ देता त्यांना मी पोलीस स्टेशनला पाठवलेला त्या दिवशी. मला माहीत नव्हतं हे इतके क्रूर आहेत, इतकी निर्घृण हत्या माझ्या भावाची करते. त्या दिवशी माझा निर्णय चुकला. यांना तिथंच थांबवून यांना कडक शासन तिथंच जागेवर कसं होईल ह्यासाठी मी तिथं आंदोलन करायला पाहिजे होतं त्या दिवशी. पण आपण तशी भावना नसल्यामुळं, सर्वसमावेशक भावना असल्यामुळं आपण त्यांना पोलीस स्टेशनच्या त्या गाडीमध्ये आपण त्यांना पाठवून दिलं.
मात्र एक थांबवतो, ज्या पोलिसावरती तुमचा संशय होता की पोलिसांची भूमिका संशयास्पद होती असं तुमचं म्हणणं होतं, मात्र जिल्ह्याचे जे पोलीस अधीक्षक आहेत अविनाश बारगाळ यांची आता तडकाफडकी बदली करण्यात आलेली आहे. हे कसं बघता याकडे तुम्ही? कारवाई समजता का?
मी पहिल्या दिवशीपासून तुम्हाला सांगतोय जी घटना घडली ते. मी 5 मिनिटाच्या आत पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला मी तुम्हाला अजून पहिलं माझे जे बोललोय मी ते आता एकदा अजून तुम्ही तपासा की मी सांगितले 10 ते 15 मिनिटात जे PSI Shinde साहेब आहेत आणि PI Mahajan साहेब आहेत ते बाहेर आले. ते बाहेर आल्यानंतर कुठं गेले काय ते मी आत्ता मला जे मुख्यमंत्री साहेब बोलले त्यावेळेस कळलं की ते टोल नाक्याच्या परिसरात होते एक अर्ध्या तासाच्या वेळेत. तर मी तेच बोललेलो होतो की ते बाहेर गेले आणि आम्ही तिथं बस अडकलो आणि आमचं ते चालू झालं. एवढंच सांगेल की तिथं पोलीस स्टेशनमध्ये मी असल्यामुळं ते बाहेर गेलेलं लोकेशन हे तपासात येणारच आहे की कुठं गेले आणि काय तपास केला.
मात्र त्यांनी जे SITच्या संदर्भात जी घोषणा केली त्यावरती तुम्ही समाधानी आहात का? नेमकं आता जे सांगितलंय टाइम बॉन्ड जो दिला गेलेला आहे त्याच्यावरती तुम्ही समाधानी, काय प्रतिक्रिया असेल?
त्यांनी खूप विचारपूर्वक ह्या गोष्टीचं मांडणी केलेली आहे. ह्याच्यामध्ये त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की कोणी जरी असलं आणि त्याच्यात ते आहेत, कोणी जरी असलं तरी कारवाई होणार आणि त्याच्यात आहेत ते. आणि ह्याच्यातून हे सगळं बंद झालं पाहिजे. हे जे सगळं चाललंय ही सगळी अराजकता जी माजलेली आहे ती सगळी बंद होणार आहे, याच्यावर माझा विश्वास आहे. फक्त मी आता एकच मागणी करतो, मला माझी खूप मानसिकता अशी ढळलेली आहे, माझ्या आईची तब्येत खराब झाली आता सध्या. मला एकच एकच सांगतो मी तुम्हाला की उद्या संध्याकाळपर्यंत जे आरोपी आहेत ते जेरबंद झाले पाहिजेत, मी एवढी विनंती करतो.